नमस्कार फ्रेंड्स, चला तर मी आज तुम्हाला पान मुखवास कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं विड्याची 50 पानं घेतलीत. ही पानं मी स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घेतली. आपल्याकडे कोणत्याही कार्यक्रमामध्ये विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. काही वेळेस कार्यक्रम झाल्यानंतर ही पानं खूप शिल्लक राहतात, तर मग ह्या पानांचं काय करायचं हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी मी ही रेसिपी बनवलेली आहे. ही विड्याची पानं स्वच्छ धुवून कोरडी केल्यानंतर याचे देठ असे बाजूला काढून घ्यायचे आणि एखादं पान जर कुठं खराब असेल तर ते पण बाजूला काढायचं. हे पहा, अशा प्रकारे मी या पानांची देठं काढून घेतलेत. आता देठं काढून झाल्यानंतर या पानांना मागच्या बाजूने थोडा थोडा चुना लावून घ्यायचा. चुन्याचा वापर कमीच करायचा, चुना जर जास्त झाला तर तोंडात आग पडते. हे पहा, अगदी थोडा थोडा असा चुना याला मी लावून घेते. विड्याच्या पानाचे आपल्या दैनंदिन जीवनात खूप सारे महत्त्व आहे. इथं मी सगळ्या पानांना चुना लावून बाजूला ठेवून दिलेत. आता मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. इथं मी 4 ते 5 मोठे चमचे बडीशोप घेतली, एक मोठा चमचा मी पांढरे तीळ घेतलेत, एक चमचा मी सुपारी घेतली, 2 चमचे मी धना डाळ घेतली, 2 मोठे चमचे मी गुलकंद घेतलाय, एक छोटा चमचा मी ज्येष्ठमधाची पावडर घेतली, 10-12 लवंग आणि 6 वेलची घेतलेत. हे पहा, अगदी थोडासा कात घेतलाय. खडी साखर घ्यायची आपल्या आवडीनुसार. तुम्हाला जर हा मुखवास गोड हवा असेल तर यासाठी तुम्ही खडी साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. आणि 1 इंच एवढा मी हा आसमान तारा घेतलाय. इथं मी 2-3 चमचे वाळलेलं खोबरं खिसून घेतलंय. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते.
हे पहा, सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. तुम्हाला जर गुलकंद जास्त आवडत असेल तर याचंही प्रमाण तुम्ही याच्यात वाढवू शकता. आता या सगळ्या पानांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे पण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि हे तयार केलेलं पानमुखवासाचं सगळं मिश्रण मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचे. हे पहा, इथं छान असा आपला पानमुखवास तयार झालेला आहे. हा पानमुखवास जेवण वगैरे झाल्यानंतर खायला एकदम उत्तम आहे. आपल्याकडे एखादा कार्यक्रम वगैरे असेल तर आपण पाहुण्यांसाठी अशा प्रकारे मुखवास तयार करून ठेवू शकतो. हा पानमुखवास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 15 ते 20 दिवस सहज टिकतो. जेवण झाल्यानंतर विड्याचे पान खाल्ल्यास आपल्याला अन्न पचायला छान मदत होते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.